नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी अगदी मनपूर्वक तुमचं स्वागत करते. तर आम्हाला ना मुंबईला जायचं होतं आणि त्यामुळं इथं मला बॅग वगैरे पॅक करायची आणि यांनी तर त्यांची बॅग वगैरे सगळं पॅक वगैरे करून त्यांचं झालेलं, फक्त आता माझी बॅगच पॅक करायची राहिली. तर म्हटलं की आता पॅक वगैरे करावी. तर या बारक्याचं काय चाललंय बघा, काय चाललंय रे? कूलरमध्ये सगळं स्केच पेन, कूलरमध्ये सगळं स्केच पेन टाकतोयस का? हां, काय करतोयस तू? काय करतोयस? काय करतोयस? काय काय करतोयस? काय काय काय? तर इथं भरपूर सारा गॅप पडला होता व्हिडिओमध्ये, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी बोललेच, आणि त्यामुळं मग आता त्या व्ह्यूज पण काही व्यवस्थित येत नाही. मग असं डिमोटिवेट झाल्यागत होतं व्ह्यूज वगैरे जर येत नसतील तर, कारण आपण एवढा म्हणजे व्हिडिओ बनवायचा, एवढी मेहनत, एडिटिंग वगैरे करायचं आणि मग त्यामुळं बघू आता, तरी पण मी टाकत राहणार आहे व्हिडिओ. आता गॅप तर घ्यायचा नाही म्हणते, पण बघू. आणि गरमी तर भरपूर आहे अजून. आता थंडी गावाकडं तर एवढा पाऊस धोधो पडतोय, पण इकडं मरणाची गरमी आहे अजून. आणि आता तर पाऊस सध्याला नाही, पण होता बऱ्यापैकी झाला. पाऊस पडत होता तरी गरमी भरपूर होती. त्यामुळं आता पहिल्यांदा सगळं झाडून वगैरे घर घेते आणि नंतर मग बॅग वगैरे पॅक करायचे, तर ती बॅग वगैरे पॅक करते. इथं 5 वाजले होते संध्याकाळची आणि आम्ही जरा दुपारी आराम केल्यानंतर उठलो आणि मग आता म्हटलं आवरावं. आणि हे बारक्याचं मध्येच लोडबोड लोडबोड चाललं होतं, ते दररोजचंच ते चालूच असतं. आणि काल काय त्यानं माझं सगळी गंमतच करून ठेवली. ट्रायपॉड मी असा उभा केला होता आणि एका माझ्या म्हणजे चुलत बहिणीचा फोन आला आणि मी फोन काढला आणि ट्रायपॉड असंच तसाच उभा होता आणि तो ट्रायपॉड घेऊन गेला बाहेर आणि आडवा ट्रायपॉड करून त्याच्या शेवटची जी लेअर आहे ती तोडूनच टाकली. म्हणजे 3 लेअर होत्या, तर त्यातली शेवटची लेअर एकदम पातळ होती ना, तर ती त्यानं पटकन कटकन मोडून टाकली. आणि मला मग दिव्यांश सांगत आला की मम्मा त्यानं ते तोडलं तुझं ट्रायपॉड. तेव्हा बघितलं तर मग काहीच एकदम असं वाकवूनच टाकलं होतं. मग मी ते तोडलं पूर्णच आणि तो जो शेवटचा ते होता पॅसेज तो पूर्ण मग त्याच्या आतमध्येच असा इन्सर्ट केला आणि तसाच ठेवला. आणि मग ते आता जरी बंद केलं तरी त्याची ती पिनं आहेत, त्या पिनच त्याची महत्त्वाची म्हणजे खराब झाली, त्यामुळं ते पिन लॉकच होत नाही. मग ते जाम नाही बसतच, मग ते वाकडं पाय एक उभा राहतोय आणि मग मोबाईल एक साईडनं खाली वर असं. तर इथं पाऊस नव्हता, पण आज रविवार आहे, तर मी रविवारी अपलोड करते व्हिडिओ. तर आज हा पाऊस इतका पडला ना सकाळपासून आणि आता मला उद्याचा प्रश्न पडला आहे की उद्या सकाळी सकाळी जावं लागणार, कारण ट्रेन आहे आमची 7:20ची ट्रेन आहे, तर आम्हाला 6:45लाच घरातनं बाहेर जावं लागेल. स्टेशन जवळच आहे इथून, तरी पण काय होतं रिक्षा वगैरे भेटेपर्यंत वेळ जातो आणि आता पाऊस असल्यामुळे रिक्षा बहुतेक मग इथंच आणावी लागेल दारात, तर मग सकाळी लवकर आवरावं लागणार आहे. आपण पाऊस असल्यावर तर मग सगळा गोंधळच उडणार आहे, कारण बॅग वगैरे राहणार आणि मग ते नाही जमत मग मुलांना घेऊन सगळं नाही होत आहे. आणि मुंबईला तर भरपूर पाऊस पडतो आहे, त्यामुळं मग तिकडं तर ट्रॅफिक आणि हे मग ते वैताग येऊन जातो खरं. पण म्हटलं आता घरातलीच आहे वास्तुशांती, त्यामुळं जावं लागणारच. म्हणजे जरी नसतो गेलं तरी काही नाही त्यांचं एवढं, पण कसं आपल्याला पण जरा वेगळं असं काहीतरी जरा बरं वाटतं म्हणून हे म्हणजे हे मी म्हटलेच नाही की येणार आहे मी, मी शेवटी सांगणार त्यांना मी येणार आहे म्हणून. तर ह्यांचं चाललं होतं मी एकटा जाणार आहे एकटाच, मुद्दाम असे म्हणत होते. परत मग म्हटले की नाही सगळेच जाऊया, तर मी काहीच नव्हते बोलले त्यांना, मला माहिती होतं की आम्हाला सगळ्यांनाच घेऊन जाणार. आणि आता शाळा दिव्यांशी आहे, पण 3 दिवस त्याचं होणार आता खडाच होणार आहे. पण बघू आता, बहुतेक मला वाटतं एखाद्या दिवस सुट्टी राहील दसरा जर मध्ये आला तर. पण बुधवारी आम्ही येणार आहे, मग दसरा मला वाटतं गुरुवारी काहीतरी आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर एवढा बापरे पाऊस पडतोय ना की सगळं नुसतं पूरग्रस्तच झालं आहे. आम्ही जेव्हा 2023ला चिपळूणमध्ये होतो तेव्हा असंच झालं होतं. म्हणजे मी जायच्या आधी पाऊस पडला आदल्या वर्षी ना, 2022 काहीतरी 23ला मला वाटतंय की 23-22लाच हे गेले होते चिपळूणला. आणि त्या वर्षीच एवढा पूर आला होता की हे खाली राहिला होते आणि सगळं त्यांचा बिछाना वगैरे सगळं भिजलं होतं सगळं. मग त्यांनी फक्त डॉक्युमेंट वगैरे चांगले चांगले कपडे सगळं त्यांनी मग पटकन टेरेसवरती नेऊन ठेवलं. आणि जे वरती जाऊन मग पूर्ण एक रात्र आणि एक दिवस त्यांनी काढला होता आणि फोन वगैरे काहीच लागत नव्हतं. आणि मग त्याच्यानंतर मालक होते ते भात वगैरे करून द्यायचे, कारण भरपूर होते पोरं तिथं राहायला बॅचलरमध्ये, त्यामुळं मग त्यांना ते जेवण वगैरे करून द्यायचे, म्हणजे भात फक्त करून द्यायचे, बाकी सगळं नाही. मग ते मला वाटतं दोन म्हणजे एक दिवस एक रात्र पूर्ण संपल्यानंतर 6 संध्याकाळी दुसऱ्या दिवशी 6ला का काहीतरी पूर्ण खाली झालं. आणि मग ते तिथून निघाले आणि मग ती गाडी पण पाण्यामध्ये भिजली होती सगळी. आणि मग ते पाणी सगळं म्हणजे खाली झाल्याच्यानंतर मग त्याने ती गाडी कशी तरी काहीतरी मला वाटतं चालू केली का काहीतरी असं. आणि नंतर मग ते पाटणमध्ये आणून गाडी म्हणजे ह्याला गॅरेजला लावली, तिथं रिपेअर वगैरे केली आणि मग ते तिथून सातारमध्ये आले. तर असं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही 24ला पण गेलो ना, 23ला, तर तेव्हा पण पूर आला होता, पण जास्त नव्हता, थोडक्यात थोडाच होता. म्हणजे पार्किंग तसं म्हटलं तर पूर्ण पाण्यात गेलं होतं बिल्डिंगचं, आणि अर्धं म्हणजे पार्किंगमध्ये गाळा असतं ते गाळा अर्धा अर्धा पाण्यात गेलं होतं. तर असं चिपळूण त्या साईडला भरपूर पुराचं प्रमाण आणि मग ते त्या साईडला नकोच वाटतं खरं म्हटलं तर राहायचं म्हटलं की. तर ठीक आहे, इथं आता या साईड आम्ही इथं आहे, इथं पाऊस एवढा नसतो, म्हणजे बऱ्यापैकी पडतो पण एवढासा नाही म्हणता येणार. आपल्या इकडं लईच पाऊस पडतो आणि घाटावर तर भरपूरच पडतो. तर इथं बॅग वगैरे मला पॅक करायची होती, सगळं आवरून वगैरे घेतलं आणि म्हटलं आता बॅग पॅक करावी. जास्त काय आम्ही घेऊन जाणारच नव्हतो, कारण काय बघितलं तर एका दिवसाचं तर जायचं होतं, म्हणजे एका दिवसच राहायचं होतं तिथं.
मग डेलीचे दोन दोन ड्रेस प्रत्येकाचे घेतले आणि म्हणजे ते ज्या दिवशी पूजा आहे त्या दिवशी घालायला चांगले कपडे घेतले. एवढंच घेतलं फक्त, जास्त नाही काही घेतलं. आणि परत आता दिवाळीला पण जायचं म्हणतोय, पण आता यांच्या सुट्ट्यांवर डिपेंड आहे. सुट्ट्या जर दिल्या तर मग जाणार, नाही दिल्या तर नाही जाणार असं. तर का एक मी तर एकटी नाही जातच, मला एकटीला जायला होणारच नाही, कारण मुलांना वगैरे बॅगा वगैरे घेऊन जाणं शक्यच नाही एवढ्या लांबनं. आणि मग इथं बारक्याचं मध्ये मध्ये चाललं होतं आणि त्याला TV वगैरे लावून दिली तरी तो काय TV जर आवडीचं कार्टून असेल तर बघतो, नाही तर TV पण नाही बघत तो, असंच मग माझ्या मागे मागे चालू असतं त्याचं. संध्याकाळी इथं 7 वाजले होते आणि देवाला वात वगैरे लावायची होती, वात लावून घेतली. आणि बारक्याला तर आमच्या लय आवडतं देवाला, म्हणजे अगरबत्ती त्याला हातात पाहिजेच असते. आणि बाहेर पण दिवा ठेवला. त्याच्यानंतर हे शेंगदाणे आहेत ते म्हटलं आता जरा हे करावं, अर्धा अर्ध करावं, म्हणजे त्याच्यातले जरी धुवून परत सुकवलं तरी जर निघू शकते घाण असं मला तर वाटते, कारण कडवट लागते, आतमध्ये बुरशी आल्यागत झाले. चांगले सुकलेत, पण मी ट्राय केला असं काढायला, पण ते निघतच नाही. मग आता एक एक शेंगदाणा कधी मी अर्धा अर्धा करणार, मलाच काही कळेना. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि channel वरती नवीन असाल तर channel ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनने प्रेस करा.
कसं आहे ताक? कसं आहे ताक? कसं आहे? मस्त. अहो कसं मस्त. खाली नको ठेव.